शेतकरी बंधूंनो नमस्कार. शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागच्या वर्षी सुद्धा एक व्हिडिओ तयार केला होता बुलेट मिरची बद्दल आणि आज सुद्धा आपण व्हिडिओ तयार करतोय. आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते खऱ्या अर्थाने प्रयोगशील आहे. आता प्रयोगशील का बोलतोय, नवीन नवीन पीक पद्धतीचा अवलंब करत आलेले आहेत आणि त्यामधून त्यांना चांगला फायदा झालेला आहे. ते कशा पद्धतीने ते आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकाच प्रकारची पीक पद्धत न करता त्यांनी दरवर्षी नवीन पिकाची लागवड करून मार्केटचा सर्वे करून चांगल्या पद्धतीने ज्या पिकाला भाव मिळणार आहे असेच पीक करून आज यशस्वीरित्या त्यांना इन्कम घेता आलेला आहे. तर त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आज ज्या पिकाबद्दल आपण बोलतो आहे हा पीक मित्रांनो बुलेट मिरची आहे आणि खऱ्या अर्थाने मागणी पण चांगली आहे आणि कमी कालावधीमध्ये चालणारा हा पीक आहे मित्रांनो. आता कमी कालावधीमध्ये कशा पद्धतीने, तर फक्त दीड महिन्यामध्ये हा प्लॉट चालू होतो. काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना परिचय द्यायचा आहे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा बुलेट मिरची लागवड केली होती आणि या वर्षी सुद्धा केलेली आहे. तर मागच्या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न मिळालेलं आहे आणि या वर्षी काय परिस्थिती राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव संपत भाऊसाहेब डावखर, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी माझ्या शेतामध्ये सातशे तीस बुलेट मिरची लावली. मागच्या वर्षी पण लावली. साधारण मला एक बिघ्यामध्ये चार एक लाख उत्पन्न झालं. यावर्षी पण मी त्यात दोन प्रकारच्या मिरच्या लावली. एक बुलेट लावली, एक त्रेसष्टच्या काही सऱ्या लावल्या. जाणून घेण्याकरता का बा त्याच्यात आणि याच्यात काय फरक असू शकतो, त्यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या लावल्या. बुलेट मागच्या वर्षी बी चांगलं उत्पन्न दिलं, या वर्षी पण चांगलंच आहे.
खऱ्या अर्थाने या मिरचीला आवक कशी राहते काका?
आवक भरपूर राहती, आवकही राहती, पण मग त्याला थ्रिप्स पासून जेवढं जपता येईल तेवढं जपायला लागतं.
अच्छा. आणि
थ्रिप्सवरच मार्केट राहतं याचं सगळं.
अच्छा. आणि सिमला मिरचीमध्ये आणि या मिरचीमध्ये थोडं काय फरक जाणून येतो?
शिमला मिरची करणारे भरपूर राहत्या, पण मग याच्यात आहे ना, ही मिरची करणारे कमी लोक राहत्या.
अच्छा.
कारण हे क्रिटिकलच काम आहे आणि ते क्रिटिकलच काम आहे.
बरं. आणि या मिरचीला मागणी कुठे असते जास्त?
मागणी ही मुंबई, त्याच्यानंतर बांगलादेश, भरपूर ठिकाणी बाहेर एक्सपोर्ट होते, त्याच्यामुळं काही अडचण येत नाही.
अच्छा. तुमचं एकदम प्लॉट क्वालिटी युक्त दिसतो आहे आणि सेटिंग पण खूप जास्त प्रमाणात दिसत आहे.
हम्म. भरपूर.
तर एका बिघामध्ये एका खुड्याला किती जाळ्या निघतात
साधारण एक बिघ्यामध्ये दीडशे पाऊन दोनशे जाळ्या निघतात एक वेळेस.
एका वेळेस? तर मागच्या वर्षी तुम्ही अशा टोटल मिळून किती जाळ्या काढल्या असतील?
पंधराशे जाळ्यांपर्यंत गेला होता प्लॉट.
म्हणजे वीस गुंठ्यामध्ये तुम्ही पंधराशे जाळ्या काढलेल्या आहेत.
काढलेले.
आणि सरासरी तुम्हाला मागच्या वर्षी जो रेट मिळाला होता तो किती होता?
पाचशे, साडेचारशे, पाचशे, साडेचारशे असाच भेटला होता.
अच्छा. आणि सध्या मार्केटची काय परिस्थिती आहे?
आजही तीच मार्केटची पोझिशन साडेचारशे, पाचशे अशीच आहे.
अच्छा. आणि एकंदरीत मागणी पण चांगली असल्यामुळे
मागणी भरपूर आहे, मागणीला काही अडचण नाही.
आणि खर्च कसा होतो याच्यावरती?
खर्च भरपूर आहे तसं थ्रिप्सवर, अळाईवर, बऱ्याच याच्यावर चांगले चांगले प्रॉडक्ट वापरायला लागते, त्याच्यामुळं खर्चही भरपूर आहे, पण मग शिल्लकही राहते, त्याच्यातून काही अडचण येत नाही.
अच्छा, हो ना.
हम्म. पंचवीस मे ला मी लागवड केली आहे साधारण.
अच्छा
आज प्लॉट कंप्लीट चाळीस दिवसात झालाय, बांधून पण एकदम व्यवस्थित झालाय, फळ पण एकदम परिपक्व झालंय.
अच्छा. आता याचा खुडा तुम्ही कधी करणार?
रविवारी करणार आहे साधारण सहा किंवा सात तारखेला त्याचा पहिला तोडा राहील.
हम्म, हम्म. आणि सरासरी त्रेचाळीस दिवसात.
बेचाळीस दिवसात. हम्म.
आणि सरासरी किती जाळ्या निघेल अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
सरासरी पहिल्या खोड्याला साधारण चाळीस पन्नास जाळ्या तर निघायलाच पाहिजे पहिल्याच खोड्याला.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म. बघा मित्रांनो, या बुलेट मिरचीची साईज, पुन्हा सेटिंग, यानंतर लाग या प्रकारे झालेला आहे. आणि ही मिरची साधारण त्रेचाळीस दिवसात दिवसात हार्वेस्टिंगला आलेली आहे. अशा प्रकारे हा प्लॉट जमला आहे. साधारण याला आज रोजी अशी सेटिंग आणि या प्रकारचं मोठं फळ झालेलं आहे. सी लाईट आणि पिके मोर हे सर्व पिके मोर, बोरोमोर, जिंक मोर हे प्रॉडक्ट वापरून चांगला रिझल्ट मिळालेला आहे. त्यातली त्यात मी सी लाईट, पिके मोर या दोन प्रॉडक्टचा चांगला वापर केला, चांगले रिझल्ट भेटले मला. मी पण वापरा अशी अपेक्षा करतो. चांगली शेती बनवा आणि चांगले उत्पन्न घ्या.
तर मित्रांनो, या पिकाबद्दल जास्त काही लोकांना अवेअरनेस नाही आहे आणि त्यामुळे जास्त शेतकरी या पिकाला करत नसल्यामुळे या ठिकाणी या पिकाला डिमांड आहे. एक्सपोर्टला सुद्धा चालणारा हा पीक आहे, त्याच्यामुळे चांगलं उत्पन्न तर आपण काढतोच, परंतु भाव जो आहे मार्केटमध्ये तो सुद्धा या पिकाला चांगला मिळतो मित्रांनो. आणि फक्त त्रेचाळीस दिवसामध्ये चालू होतो, त्यामुळे या ठिकाणी कमी दिवसामध्ये चालणारा हा पीक असं म्हणता येईल. आणि आपल्याला कमी दिवसामध्ये चालू होत असल्यामुळे इकॉनॉमिकली शेतकऱ्यांना याचा त्रास होत नाही. जे काही खर्च करतो शेतकरी तो लवकर चालू झाल्यामुळे त्याचेच पैसे येतात आणि तेच पैसे शेतामध्ये लावतो आणि या पिकामधून चार पैसे उरतात आज रोजी आपल्याला शेतकरी स्वतःहून सांगतायत मित्रांनो. तर धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.